आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलवर आहात. प्रश्न पहा, 10 रुपये दर्शनी किमतीचा शेअर्स 250 रुपयांना विकत घेतला, त्यावर कंपनीने 50% लाभांश जाहीर केला तर गुंतवणुकीवरील उत्पादनाचा दर काय आहे? गुंतवणुकीत केली आहे 250 रुपये एवढी गुंतवणूक केली आहे, याच्यावर आपल्याला दर काय असं काढलेला आहे. प्रश्न सोपा आहे, आपण त्याला समजून घेऊ अगोदर. ती 10 रुपये जी आहे, 10 रुपये किंमत आहे त्याची. दर्शनी किंमत म्हणजे असं फेस व्हॅल्यू असं म्हणतात त्याला बाजारभावामध्ये. त्याची मूळ किंमत आहे असं. दर्शनी किंमत म्हणजे काय आहे? त्याची मूळ किंमत आहे. आणि ही 250 रुपये जी आहे ना, त्याची बाजारभाव आहे. काय आहे त्याचा आजचा बाजार मूल्य आहे त्याचं, म्हणजे आज बाजारामध्ये त्याची किंमत एवढी आहे. आपण शेअर्स मार्केटमध्ये माहिती आहे आपल्याला की बाबा बाजारात जी किंमत आहे चढ उतार होत असते ते आहे. त्याची पण मूळ किंमत 10 रुपये आहे आणि आजचा बाजारभाव 250 आहे. कंपनीनं काय केले आहे, त्या कंपनीने आपल्या ग्राहकांसाठी सोयीसुविधा उपलब्ध कराव्यात किंवा त्यांना काही लाभांश द्यावा किंवा उत्पादनातला काही हिस्सा द्यावा, अशा वेळेस काय करते कंपनी, 50% लाभांश जाहीर करते. 50% लाभांश त्या ग्राहकांना म्हणजे शेअरधारकांना देत असते. किती दिले तिनं? 50% लाभांश द्या. ध्यान ठेवा, लाभांश हा कशावर मिळतो तर शेअर्सवर मिळतो. आणि कोणत्या शेअर्सवर तर याच्या मूळ किमतीवर मिळतो. कशावर मिळतो? मूळ किमतीवर मिळत असतो. व्हॉट्सअपवर एका मित्राने गणित पाठवलेलं आहे, ते गणित त्याला समजून सांगण्याचा आपण इथं प्रयत्न करत आहोत. कमी वेळातच कसं आपण याला सोडू शकतो समजून घ्या. समजायला खूप सोपं आहे, जर तुम्ही यातली अशी 10-12 गणित केला तर समजते. बघा पुढे जातो आपण, आता डायरेक्ट जाऊ आपण. त्याची ही बाजार भाव नाही आहे तर त्याची दर्शनी किंमत आहे एका शेअरची. त्याच्यावर काय केलं त्यांनी, 50% लाभांश दिला आहे. 50% लाभांश दिला म्हणजे हे शून्य कटले, हे शून्य कटले, हे 10 कटले आणि ही 10 कटले, त्याला काय मिळाले 5 रुपये. काय हा 5 रुपये लाभांश आहे एका शेअर्स मागं कंपनीनं दिलेला आहे, लाभांश एवढा दिलेला आहे, 5 रुपये एवढा दिलेला आहे. पण एखाद्या व्यक्तीनं काय केलं, तो 10 रुपये दर्शनी किंमतीचा शेअर्स 250 रुपयाला खरेदी केला. किती रुपयाला? 250 रुपयाला गुंतवणूक केली त्यांनी. त्याच्यावर त्याला 5 रुपये मिळाले. किती रुपये? 5 रुपये मिळालेत. पण 5 रुपये मिळालेत म्हणजे हे गुंतवणुकीवर मिळालेला उत्पन्नाचा दर काय आहे, तर दर आपल्याला माहिती नाही आहे. दर भागिले 100 घेतला आपण, दर भागिले 100. तर काय केलं आपल्याकडं, दर काढायचे आहे. दरला दर घ्या बरोबर 5 भागाकारातलं गुणाकारात 100 गुणाकारातलं भागाकारात आलं बघा, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, 5 1 5, 5 5 25, 5 1 5, 5 दुनी 10, हे 2 आलं. हे 2 काय आपल्याकडं दर आहे, दर आहे, रुपये नाही तर 2 रुपये शेकडा. आपल्याला फायदा किती झाला आहे? 2 रुपये झाला. कशावर? 250 रुपये किमतीवर. या पद्धतीचे गणित असतात. जर तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा काही तुमचे प्रश्न सोडत नसतील तर आमच्या Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. 9890599459 या नंबरला तुम्ही प्रश्न पाठवू शकता. तुमचे जे काही प्रश्न आहेत ते आम्ही लवकरात लवकर तुम्हाला सोडवून देण्याचा प्रयत्न करतो आणि जास्तीत जास्त लवकर तुम्हाला गणित समजेल यासाठी अपेक्षा करतो. तुम्ही सातत्यानं यश प्राप्त करण्यासाठी सराव करत राहा आणि समजून घेत राहा. त्यातल्या शॉर्ट ट्रिक्स ज्या आहेत त्या शोधण्याचा प्रयत्न करा स्वतःहून. आम्ही सांगितल्यामुळे तुम्हाला येणार नाही, मला येतात, पण मी तुमचा विषय किंवा तुमचा वेळ मला बर्बाद नाही करायचा. त्यासाठी तुम्हाला कशा पद्धतीनं ते मिळेल यासाठी तुम्हाला जर काय करायचं असेल तर तुम्हाला सराव करा. जर तुम्हाला येत नसेल तर आम्हाला सतत विचारत चला, आम्ही तुम्हाला सांगत जातो. यासाठी कोणतेही मूल्य लागत नाही. तुमचंच यूट्यूब चॅनल आहे असं समजून तुम्ही काय करा, आम्हाला विचारत चला, आम्ही तुम्हाला ते सोडवण्याचा प्रयत्न करत जाऊ.